महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा सर्वांना नमन करून आज माननीय राजेंद्रभाऊ मुळक यांच्या प्रचारसभेमध्ये उपस्थित महाराष्ट्राचे नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय सुनील बाबू केदार साहेब, ज्यांच्या निवडणूक प्रचारासाठी आपण इथं जमलेलो आहोत, असे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार राजेंद्रभाऊ मुळक साहेब, गोंडवाना गणतंत्र पार्टीचे प्रदेश अध्यक्ष हरीश भाऊ उईके, रमेश भाऊ कारेमोरे, शांताताई कुमरे, तालुका अध्यक्ष आमचे कैलासजी राऊत, मंचकावर उपस्थित मुकेशजी पेंदाम, नाकलेजी, पंचायत समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय मंच, बंधू आणि भगिनीनो, आपल्या सर्वांनी सहा महिन्या अगोदर जो आशीर्वाद दिला मान्य सुनील बाबू केदार साहेबांच्या विश्वासाला आणि त्यांच्या सांगण्यानुसार आपण सर्वांनी लोकसभेमध्ये एका सर्व साधारण परिवारातल्या उपसरपंचाला निवडून दिलं, त्याबद्दल सर्व देवलापार वासियांचे हात जोडून आभार करतो. आपल्या सर्वांना सांगायला मला हरकत नाही, नागपूर जिल्ह्यामध्ये मान्य सुनील बाबू केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो. मग मी उपसरपंच म्हणून काम करत होतो, शांताताई जिल्हा परिषद म्हणून, पंचायत समिती सदस्य आपण बघितलं असेल, आमदार खासदार सर्व त्यांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा काम करतात तर काम करावं लागते. सत्ता फक्त भोगायसाठी नाही तर लोकांच्या कामांकरता वापरायची आहे, हा एक मंत्र घेऊन आम्हाला जावं लागते. त्याच्याच उदाहरण म्हणजे निवडून येता बरोबर जे पंधरा वर्षापासून, दहा वर्षापासून, सात वर्षापासून आदिवासी सामूहिक वन पट्टे हे पेंडिंग होतं, ते सर्वात पहिले चार महिने झाले मला निवडून यायला, तर सर्वात अगोदर तेराही तालुक्याचे सामूहिक वन पट्टे आपण वाटप करण्याचे काम आपण सर्वांना आशीर्वाद दिल्यामुळे करण्यात आले. मुकेश भाऊ बरोबर आहे?
आपण त्याच्या काही वाजागाजा नाही केला, खूप सांगितलं नाही मी ना आदिवासी भागासाठी तेरा तालुक्यासाठी एवढं सारे काम केले म्हणून ते माझ्या कर्तव्य आहे. कारण आपण मतदान दिलं, निवडून दिलं म्हणून माझं कर्तव्य आहे. माझ्या उपकार, मी तुमच्यावर उपकार केलेला नाही आहे, तुम्ही उपकार केलेला आहे मला मतदान देऊन शानी, मला खासदार बनवून शानी. आज जे आम्ही भाषण ऐकतो, आपण देवलापारमध्ये मुख्यमंत्र्यांना आणलेलं होतं, तो भाषण मी ऐकलाय. मी आदिवासींच्या घरकुल दिले, मी अनुसूचित जातीच्या पूर्ण घरकुल दिले, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार. बाबासाहेबांनी घटना बनवलेली आहे, त्या घटनेमध्येच नमूद आहे आदिवासीला किती टक्के निधी द्यायची, अनुसूचित जातीला किती टक्के निधी द्यायची. कोणाच्या बापाची हिंमत नाही ते निधी थांबवण्याची, ते घटनेने दिलेला अधिकार आहे. मला सांगा बरं, ओबीसी झाले का घरकुल? सर्वसाधारण जनरल लोकांचे घरकुल झाले का इथं? मग आदिवासी आणि अनुसूचित जातीचे का बरं झाले? हे घटनेने अधिकार दिलेला आहे आपल्याला. त्या आमदारांनी नाही दिला आपल्याला घरकुल. तर जिल्ह्याच्या जो निधी असतो आपल्याला त्या निधीतून खर्चच करायचे दरवर्षी, म्हणून सबरी आणि रमाईचे घरकुल हे पूर्ण झालेले आहे आपल्याला. हे घटना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनवून दिलेले आहे आणि त्याला लागू केलं काँग्रेसनी. जरी आपण आज इथं अपक्ष उमेदवार म्हणून आपण मुळक साहेबांना उमेदवार त्यांच्या प्रचारासाठी आलेलो आहे, पण राजेंद्र मुळक साहेब कोणाचा प्रचार केला लोकसभेमध्ये? कुणाचा प्रचार केला? कुणासाठी मतदान मागितलं? आज का बरं आपले आमदार घाबरलेले आहे? याच्या अगोदर आपण सर्व निवडणुकी बघितलेल्या आहे, वीस वर्षापासून आपण त्यांना निवडून देत आहे. आजपर्यंत मी बघितलं नाही कोणत्याच उमेदवाराला त्यांनी शिवा दिल्या असेल, त्यांची टिंगल उडवली असेल किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलले असेल. पण आज बोलत आहे, उमरेडकर सांगत आहे, आठ वर्षापासून इथं राबत आहे आपला राजेंद्रबाबू मुळक साहेब. आपण सर्व बघत आहे ना, मागच्या वेळेस त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यानंतरही काँग्रेस पक्षाचा प्रचार केला त्यांनी आणि सतत पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंत सर्वांच्या पाया लागल्या, आपले सर्व उमेदवार निवडून आणले. त्याच्यानंतर इथे बाहेरचे, अरे तुम्ही काम केलेले आहे. पारशिवनीमध्ये दोन लाख बावीस दोन हजार बावीस कोटी रुपयाच्या रामटेक विधानसभेमध्ये लोकार्पण भूमिपूजन सोहळा घेतला. एवढे जर कामं केले तर त्या विरोधी उमेदवाराबद्दल बोलायची गरजच नाही आहे.
कुणालाच बोलायची गरज नाही पडली पाहिजे. आम्ही जेव्हा निवडणुकीमध्ये लढतो तर आपले कामं आपल्या लोकांच्यासाठी केलेले कामं सांगायला पाहिजे, पण हे फक्त फोक्यालाची सांगायची का गरज आहे. म्हणून आज त्यांची पंढरी घाबरलेली आहे. म्हणून आपल्या आपल्याला विनंती करण्याकरिता आम्ही इथे आलेलो आहे की ज्याप्रमाणे आपण आपल्या हक्काचे एक खासदार आपण बघितलं असेल, ज्या वेळेस इथं वाघाचे हल्ले झाले असेल त्यावेळेस आमदार आला नाही कुठं, पण तुमच्या खासदार तुमच्या सोबत तुमच्या आंदोलनात बसला होता, तुमच्या खा जमिनीवर बसलेला होता, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आमदारांना आपण म्हटलं, जिल्हाधिकाऱ्याला म्हटलं की मीटिंग आमच्या गावात पाहिजे. आपण सर्वांनी म्हटलं का जिल्हाधिकाऱ्यामध्ये जाऊ नाही. आम्ही आपल्या शब्दाचा मान ठेवला आणि त्या मीटिंगला गेलो नाही आम्ही. परंतु आपल्या आमदारांना मीटिंग कुठे लावली? नागपूरला. कारण त्याची हिंमत नव्हती. इथं मीटिंग लावली तर वीस वर्षापासून तुला काय केलं, एक पन्नास कोटी रुपये या भागाला देऊ शकला नाही कंपाऊंड करता जंगलाच्या, आणि सांगतो हजारो करोडचे आणले म्हणून. एक खनिज मायनिंग मधून बाबूजी आपण त्यांना पन्नास कोटी रुपये मागितलेले आहे. आपल्या सर्वांना सांगतो बंधू आणि भगिनींनो, कुठलाच काम करणार नाही, पण आपली महाविकास आघाडी या सरकार आल्यानंतर जे येणार आहे, एकशे ऐंशी सीटाच्या सर्वे रिपोर्ट आज येऊन गेलेला आहे आणि महाविकास आघाडी सरकार आपल्या इथं येणार आहे. आणि पहिला कोणता काम करू तर जंगलाला कंपाऊंड करण्यासाठी खनिज विकास मधून पन्नास कोटी या देवलापासाठी मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, हा वचन आपल्याला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.